सर्वप्रथम सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर प्रत्येक स्त्रियांनी हातामध्ये हिरवी बांगडी जरूर घातली पाहिजे. तुम्ही अजूनही घातली नसेल तर आजपासून सुरू करू शकता. आज श्रावणातील अश्वत्थ व्रत करण्याचा दिवस म्हणजे काय, तर पिंपळ वृक्षाची पूजा आणि त्याचे महत्त्व हे श्रावणामध्ये खूप आपल्याला सांगितलं जातं. श्रावणात पिंपळ वृक्षाचे महत्त्व एवढे का आहे, शास्त्र, पुराण, तांत्रिक दृष्टिकोनातून? तर आपण तेच पाहणार आहोत की पिंपळाची पूजा का करावी पवित्र श्रावण महिन्यामध्ये. पिंपळ म्हणजे काय, फक्त एक झाड नाही आहे, तर त्यामध्ये भगवान विष्णू, ब्रह्मा, शंकर यांचे अस्तित्व आहे, म्हणजे त्रिदेवतांचे अस्तित्व आहे. आणि याशिवाय अनेक पवित्र आत्मा या ज्या पृथ्वीवरती आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये कार्यरत करण्यासाठी मदत करतात एंजल्सप्रमाणे, तर त्या सगळ्यांचं वास्तव्य यामध्ये असतं. एवढ्याशिवाय थांबत नाही, तर यामध्ये निगेटिव्ह एनर्जी देखील असतात तितक्याच जास्त प्रमाणामध्ये. मग तरी देखील का बरं या पिंपळ वृक्षाची पूजा केली पाहिजे? चला तर मग तेच जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात तर उपाय तुम्हाला समजतील. आणि ज्यांना पितृदोष आहे भयंकर, शनीचा त्रास होत आहे किंवा राहू केतूचा, तर त्यांच्यासाठी उपाय देखील घेऊन आलेले आहे मी. आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन माहितींची चर्चा आपण इथे करत असतो आणि अगदी साधे सोपे उपाय जे कुणीही सहज करू शकेल याबद्दलची माहिती घेत असतो. सोमवार किंवा शनिवारच्या दिवशी श्रावणात विशेषतः प्रभावी ठरणारे उपाय ते म्हणजे काय, तर सकाळी आपण करू शकतो, सूर्योदयानंतर करू शकतो किंवा आपण सरळ संध्याकाळी जे तिन्ही सांजेला गोधुली बेला म्हणतात तेव्हा करू शकतो. पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक साधा दिवा जो आहे तो प्रज्वलित केल्यामुळे अत्यंत चांगले परिणाम भेटतात. झाडाजवळ अनेक जण साजूक तुपाचा दिवा देखील लावतात. यामुळे विष्णू देवता प्रसन्न होतात आणि लक्ष्मी अखंडितपणे आपल्या घरी नांदते असं शास्त्र सांगते. लक्ष्मी प्राप्तीसाठी साजूक तुपाचा दिवा लावावा आणि आपला जो कलाव्याचा धागा आहे त्याने 5 किंवा 7 फेऱ्या मारून तो धागा बांधताना आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे, जी पूर्ण व्हावी लवकरात लवकर असं तुम्हाला वाटते ना, ती इच्छा बोलायची आहे मनोमन. आणि तिथं तो धागा बांधून त्या आपल्या झाडाच्या बुंद्याशी तो दिवा लावायचा. साखर आणि काळे तीळ हे पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी पिंपळाच्या झाडाला तुम्ही घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणू शकता. विष्णू सहस्त्रनाम येत असेल तर ते देखील तिथे पठण करू शकता. याशिवाय सुंदरकांड देखील ऐकू शकता किंवा लावू शकता. हे सगळं तिथं शक्य नसेल तर तिथं दिवा वगैरे लावून आल्यानंतर घरी हा उपाय केला, आपलं विष्णू सहस्त्रनाम किंवा सुंदरकांड पठण किंवा ऐकणं तरी देखील चालतं. यामध्ये अनेक जण या पूजेचे फायदे काय आहेत असं विचारतील, तर पिंपळ पूजेचे आध्यात्मिक फायदे तसं जर म्हणायला गेलं तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा पितृदोष हा दूर होतो. अनेकांना पितृदोषाचे त्रास होत आहे. सरासरी प्रत्येक घरामध्ये हा त्रास जवळजवळ अलीकडच्या काळात दिसून येत आहे. संतान प्राप्तीच्या अडचणी होतात यामुळे, ग्रहबाधा किंवा मग विशेषतः शनिदोष हा कमी होण्यासाठी मदत होते. वंशवृद्धी किंवा कुळातील अडथळे दूर होण्यासाठी देखील पिंपळ वृक्षाची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे. अनेकांच्या विवाहामध्ये अडथळे येतात, ते काय येतात तर पितृदोष असतो आणि कुठे ना कुठेतरी विवाह किंवा संतान प्राप्तीसाठी हा पितृदोष आडवा येत असतो. तर अशासाठी पिंपळ वृक्षाची पूजा करणे हे अत्यंत फायदेशीर ठरतं. म्हणून ज्यांना ज्यांना अशा काही गोष्टींचे त्रास होत आहेत तर त्यांनी जरूर पिंपळ वृक्षाची पूजा दर शनिवारी ही श्रावणामध्ये केली पाहिजे. यामुळे होतं काय, ती सगळ्यात पहिल्यांदा मानसिक शांतता म्हणजे मानसिक अशांती जी असते ती दूर होते, शांती लाभते, काळजी भय दूर होतं आणि मनाला एक समाधान लाभतं. श्रावण महिन्यात पिंपळाशी संबंधित आता उपाय बघूया. 5 जे आहेत ते आपण करू शकतो. पिंपळावरती जे आहे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने अनेक संकट नष्ट होतात, शनिदेवांची कृपा प्राप्त होते. याशिवाय शनिदोष देखील दूर होतो. म्हणून आपोआपच काळजी जी आहे, आर्थिक अडचणी त्या सगळ्या दूर होऊ लागतात. पिंपळाच्या 11 पानांवर राम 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 हे नाव लिहायचं आणि भगवान विष्णूला अर्पण करायचं आहे शनिवारी, कारण शनिवारी पिंपळाच्या झाडाची पानं ही तोडली जातात. पिंपळाच्या झाडाखाली एक छोटा तांब्याचा कलश गंगाजलाने भरून ठेवायचा आणि तिथे थोडा वेळ थांबायचं, पूजा वगैरे करायची आणि तो तिथलं जे पाणी भरलेला जो तांब्या आहे तो घेऊन यायचा आणि घरातील निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी ते पाणी शिंपडायचं, अंगणामध्ये वगैरे शिंपडू शकता. यामुळे खूप चांगला अनुभव येतो, तो म्हणजे निगेटिव्ह एनर्जी समूळ नष्ट होते. पारिवारिक सौख्य किंवा पती पत्नीमध्ये जर तणाव जाणवत असतील, वारंवार घरात भांडणं क्लेश होत असतील तर पिंपळाची जी पानं आहेत ती आणायची आहेत 2 आणि ती आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायची आहेत. स्वच्छ करून ती दक्षिण दिशेला ठेवायची. यामुळे वास्तुदोष जो असेल तो कमी होतो आणि भांडण, चिडचिड, त्रास सगळे निघून जातात हळूहळू आणि लक्ष्मी स्थिर होते. याशिवाय अनेक जण आता सध्या पिंपळाच्या झाडाजवळ ध्यान करत आहेत, मन शांत होण्यासाठी किंवा श्रावणामध्ये ध्यान करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. तर तुम्ही 5 मिनटं 2 मिनटं तिथं झाडाजवळ डोळे झाकून शांत बसू शकता, जेणेकरून तुम्हाला तिथलं वातावरण जे आहे, कारण पिंपळ वृक्ष हा 24 तास ऑक्सिजन बाहेर सोडत असतो, रात्री दिवसा. फक्त पिंपळ वृक्ष हे घरामध्ये जवळपास कुठे लावू नये, आणि त्याची छाटणी किंवा हे झाड तोडू नये. सायंकाळी किंवा रात्री पिंपळाजवळ जाणं कटाक्षाने टाळलं पाहिजे. आणि याशिवाय पिंपळाचं पूजन हे आपल्याला नशीब उजळवण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हे अतिशय असं महत्त्वाचं स्थान म्हणजे पिंपळाचं पूजन. तर हे अचूक उपाय जरूर करा. आणि पिंपळाचं झाड हे का मानलं जातं देवांचं स्थान आणि यांची पूजा श्रावणात का केली जाते हे सगळे तुम्हाला सांगितलेलं आहे. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या भागामध्ये आपण पिंपळ वृक्षाविषयी अजून सविस्तर माहिती घेऊया. तोपर्यंत हा शनिवारी उपाय जरूर प्रत्येकाने करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.